एक्झाम झालीच पाहिजे, परीक्षा शुल्क कमी करा, परीक्षा शुल्क कमी करा, एक्झाम झालीच पाहिजे.
Student power.
आम्ही गेल्या 1.5 वर्षापासून विद्यार्थी परिषद म्हणून मु.जे. महाविद्यालयाच्या प्रशासनाला सातत्याने दोन मागण्या घेऊन विनंती करतोय की जे ऑटोनॉमस कॉलेज इतर शहरातील री एक्झाम घेतात तर आपणही त्या देखील त्या प्रकारच्या री एक्झाम घ्याव्यात. त्याचप्रमाणे यावर्षी महाविद्यालयाने एक चुकीचा निर्णय घेतला की तो कॉन्व्होकेशनची फी ही 700 रुपयापर्यंत वाढवली. आपण जर विद्यापीठाची फी बघितली तर ती 550 किंवा 600 रुपये इतकीच आहे आणि विद्यापीठ प्रशासन दरवर्षी मोठ्या प्रकारचा पदवी प्रदान सोहळा घेत असतं, तरी देखील मु.जे. महाविद्यालय स्वायत्त असताना कुठल्याही प्रकारचा पदवी प्रदान सोहळा घेत नाही, तरी देखील 700 रुपये फी कशासाठी याचं उत्तर महाविद्यालय प्रशासन देत नाहीये. तर आमच्या दोन मागण्या आहेत की महाविद्यालय प्रशासनाने री एक्झाम घ्यावी, जेणेकरून जो <clears throat> गोरगरीब विद्यार्थी, शेतकऱ्याचा विद्यार्थी, शेतकऱ्याचा पोरगा या महाविद्यालयात शिकतो. आपण जर बघितलं जळगाव जिल्ह्यातून कानाकोपऱ्यातून खेड्यापाड्यावरनं विद्यार्थी शिकायला या महाविद्यालयात येत असतो, तरी देखील प्रशासन त्यांचं म्हणणं कुठल्याही प्रकारचं ऐकून घेत नाही, बोलणं ऐकून घेतले. ज्या वेळेस विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते सरांना भेटायला जातात त्यावेळेस सर पुरेसा वेळ देत नाहीत. तुम्ही या, करा, काय करायचं करा अशी भाषा वापरतात, अरेरावीची भाषा करतात. त्यामुळे आज शांततेच्या मार्गाने विद्यार्थी परिषदेने ह्या मोर्चाला वाचा फोडलेली आहे. जोपर्यंत महाविद्यालय प्रशासन आज असे परिपत्रक काढत नाही की आम्ही री एक्झाम घेणार आणि वाढलेली परीक्षा शुल्क कमी करणार नाही, तोपर्यंत एकही विद्यार्थी परिषदेचा कार्यकर्ता या ठिकाणी जाणार नाहीये.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.